तर माझ्यासोबत बच्चू भाऊ आहेत. बच्चू भाऊ, दोन चार गावात फिरलो मी तर राजू त्या भिंतीवर सातबारा कोरा कोरा पुऱ्या गावात. म्हणजे कसं आहे, जुन्या काळात कसं होतं, शासकीय योजना भिंतीवर रंगवल्या जात होत्या, पण आता सातबारा कोरा कोरा सारख्या म्हणी आणि सरकारच्या पुढे आपलं घराणं मांडणं चालू आहे. हे तर भाऊ कुठच्या कुठं आग पसरून आली भाऊ हे तर.
माणसं बोलून जमत नाही, आता भिंती बोलून प्रयत्न करतोय. आमच्या गावातल्या भिंती सुद्धा बोलक्या झाल्या पाहिजे आणि त्यांना मी शेतकरी, मी मजूर म्हणून तो ज्या दिवशी बोलन तर मी सांगतोय का एक नवीन वातावरण शेतकऱ्यासाठी तयार होईल. आज तुम्ही पाहताय का खूप व्यवस्थित देवेंद्र फडणवीस असेल, बावनकुळे असेल, ज्या पद्धतीनं त्याला वेगळा रंग देण्याचा प्रयत्न करतो आहे. फडणवीस साहेब काय म्हणत होते का निवडणुकीच्या अगोदर म्हणत होते का सरसकट आम्ही सातबारा करू करून पहिल्या मिटिंगला इथून मंत्रालयात गेलो सत्ता आली का सातबारा कोरा होईल, असे म्हणणारे फडणवीस आता असे म्हणतात का बा दुष्काळ पडला काय, दुष्काळ पडल्यावर मग आपण कोरा करू. म्हणजे तुम्ही मग असं सभा अधिवेशनात बोलायला, निवडणुकीच्या अगोदर बोलायला पाहिजे होतं ना. म्हणजे मग चुकून आमच्या ह्याच्यात असं म्हणणं होतं का तेव्हा काय गांजा पिऊन वक्तव्य केलं होतं का तुम्ही? तेव्हा शुद्धीवर नसताना तुम्ही वक्तव्य केलं होतं का फडणवीस साहेब? तुम्हाला हा सगळा अभ्यास होता तर तुम्ही निवडणुकीच्या वेळेस ज्या पद्धतीनं बोलले, जे तुमची बॉडी लँग्वेज होती त्याच पद्धतीनं आता बोलायला पाहिजे. तुम्ही आता बोलणं बदललं, आता तुम्ही टेक्निकलीवर आले, असं आहे तसं आहे, कसा फायदा होईल, भांडवली गुंतवणूक, ह्या गोष्टी आम्हाला नका सांगू. आम्ही पंच्याहत्तर या वीस वर्षात भरपूर शिकलो आहे. त्याच्यानं किती भांडवली गुंतवणूक करायची, काय करायची, काय केल्यानं कसं होतं, जे काय करायचं असेल तुम्हाला शेतकऱ्याला मोठं करायचं असेल तर तुम्ही कर्जमाफी नंतर बोला ना. पहिले कर्जमाफी जे काही शब्द दिला होता ते बोला. अजूनही एम एस पीच्या वीस टक्के बोनस देतो म्हणून सांगितलं होतं. सोयाबीनचा जीएसटीचा परतावा जर दिला तर सहा हजार रुपये सोयाबीनला भाव देतो म्हणून सांगितलं होतं ना. जीएसटीच्या परताव्याच्या बाबत ते बोलत. आज देशामध्ये सगळ्यात जास्त जीएसटी भरणारा कोणी असेल तर तो शेतकरी भरतो. विविध याच्यावर सकाळी टूथ आपण जर ब्रश तरी केला ना तरी तिथून आमचं भरणं सुरू होऊन जातं. मग आम्हाला का परतावा होत नाही? बाकीच्यांना तुम्ही जीएसटीचा परतावा देता, आम्हाला का देत नाही? म्हणजे तुम्ही एम एस पी वर बोलत नाही, हमी भावावर काय असेल तर त्या संदर्भात तुम्ही वीस टक्के बोनस देणार असं बोलले होते. इथं आले होते ते काय मोर्शीला फार जोरजोरानं भाषण दिले आणि भाषणात मला असं वाटलं आता ते दोन हजार पंधरा सोळाला भूमिपूजन केलं होतं संत्रा प्रोसेसिंगचं, दोनदा प्रोसेसिंगचं भूमिपूजन केलं देवेंद्र फडणवीस साहेबांनी. म्हणजे किती लबाडी असावी, दोन वेळा भूमिपूजन करून संत्र्याचा प्रकल्प सोडा, साधा गोटा पण तिथं नेला नाही.
इतकी वाईट अवस्था. आणि आज संत्रा उत्पादक शेतकऱ्याच्या पट्ट्यामध्ये आले असताना या क्षेत्रामध्ये आल्यावर आम्हाला अपेक्षा होते तर तुम्ही संत्र्यासाठी पॅकेज जाहीर करा. तर आम्ही जी मागणी केली होती का three plus two three three plus three करता येतं, थ्री प्लस टू ही करा. थ्री प्लस थ्री म्हणजे काय, तर तीन वर्ष आपण लागवडीला पैसे देतोच, पण लागवडीनंतर मग त्याला सहा वर्षानंतर त्याला जे गरज आहे संत्र्याला, कारण आम्ही पर्यावरण राखतो आहे, पर्यावरण निर्माण करतो आहे, तर तुम्हाला त्या संगोपनासाठी पण त्या शेत संत्रा उत्पादक किंवा फळ उत्पादक शेतकऱ्याला पैसा दिला तर त्याचा खर्च कमी होईल. आणि आज व्यवस्था तुम्ही रामदेव बाबाचा प्रकल्प सांगता, मग रामदेव बाबा काय पैशा भावामध्ये तुम्ही संत्रा घेता ते सांगितलं पाहिजे ना, जाहीर करणं म्हणा भाव, या भावात आम्ही संत्रा घेतो, त्या भावात तो संत्रा पुरते का? हे नितीन गडकरी साहेब महाराष्ट्र आम्ही केंद्रात नेतृत्व करतो, ते विदर्भातले आहे, मुख्यमंत्री दोनदा आमचे विदर्भातले झाले देवेंद्रजी फडणवीस, तरी तुम्ही तुरीवर काही बोलत नाही, कापसावर काही बोलत नाही, सोयाबीनवर काही बोलत नाही, इथे जे उत्पादन सगळ्यात जास्त धानाचं होतं त्याच्यावर तुम्ही काही बोलत नाही, संत्र्यावर काही बोलत नाही. आणि मग विदर्भातला तुम्ही जेव्हा मुख्यमंत्री विरोधी पक्ष होते तेव्हा तुम्ही सांगत होते पश्चिम महाराष्ट्र लुटता आम्हाला. आज काय अवस्था आहे हो? सोलर पंप हे फक्त जर कुठं चालत असेल तर जिथं पन्नास फुटाच्या वर आत पाणी आहे तिथं पंप पाणी फेकतं ना, आणि त्याचं पाणी लगेच फेकतं. तेच जर तुम्ही त्याला जर पाईप लावला, इकडे इकडे पाईप वाढवला आणि इकडे जर खाली उंची खोली वाढली तर ते सोलर चालतच नाहीये. ऊर्जा मंत्री असताना आज तुमच्या सक्तीचा सोलर करता पण ते पाणीच फेकत नाहीये. आणि भाषा काय करतं माहिती आहे का, का आम्ही तुम्हाला दिवसा वीज देऊ, तर सोलर मध्ये दिवसा द्यायची गरजच काय?
चोवीस तास विद्युत पुरवठा.
म्हणजे किती तुम्ही बुद्धी बनवायचे लोकांना, किती त्या शेतकऱ्याची फसवणूक करणार आहे. मोठा हिंदुत्वाचा नारा देत होते. साडेसहा लाख शेतकऱ्यापैकी मी आकडेवारी घेतली, त्याच्यातलं सहा लाख पस्तीस हजार शेतकरी हे हिंदूच आहे, कट्टर हिंदू आहे, तेच मारले तुम्ही तुमच्या व्यवस्थेमुळे.
तर आणखीन एक गोष्ट अशी भाऊ की <clears throat> रक्षाबंधनचा आता दोन दिवसाच्या आधी सण झाला, तुम्हाला आज लोक राख्या बांधले मध्ये बांधल्या, पण त्या दिवशी राजू आमच्या जयस्तंभावर की नाही आमच्या प्रहार आघाडीच्या ज्या काही महिला आहेत की नाही त्यानं पंतप्रधान देवेंद्र पंतप्रधान आपले नरेंद्रजी मोदी आणि मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस याचे प्रतिकात्मक त्या ठिकाणी पुतळे बसून राजू ते राख्या नाही बांधल्या, काळे धागे बांधले ते वेदनेचे. आता मला जरासं वेगळंच वाटलं काहीतरी.
मला एक सांगा, साडेसहा लाख शेतकऱ्यांच्या आत्महत्यावर त्याच्यावर साधी श्रद्धांजली त्या संदर्भात काही बोलत नाही. तुम्ही सिंदूर यात्रा काढली, चांगलं केलं, बरोबर आहे, मान्य आहे, पण साडेसहा लाख शेतकऱ्यांच्या आत्महत्यावर एखादा संसदेमध्ये एखादा दिवस त्याला श्रद्धांजली अर्पण का करू नये? मी प्रस्ताव मांडला होता सरकारसमोर का या सगळ्या शेतकऱ्याला श्रद्धांजली अर्पण करा आणि एक धोरण निश्चित करा.
कारण आखरी मी सांगतोय का ह्या कर्जमाफी ही आमची मुळात मागणी नाहीच आहे. तुम्ही बोलले म्हणून ते मागणी येतं आणि तुम्ही भाव दिले नाही म्हणून मागणी देतो. अर्थात जेथपर्यंत धोरण बदलत नाही तोपर्यंत शेतकऱ्याचं जिणं सोयीचं होऊ शकत नाही. कौलं देऊन फायदा नाही सोन्याचे, मातीचेच काय सोन्याचे कौलं दिले तरी ते फायद्याचे नाही, कारण सोन्याचे कौलं दिल्यावर ते विकाची व्यवस्था निर्माण नाही आली पाहिजे, ती व्यवस्था आली नाही पाहिजे. म्हणून धोरणात्मक बदल पाहिजे. जसं धोरण आखलं अमेरिकेनं, साठ टक्के बजेटच्या साठ टक्के वाटा हा शेतकऱ्यावर खर्च होतो आणि सगळ्या सुविधा. आज तिथलं उत्पादन क्षमता चौपट आहे आपल्यापेक्षा. जर आम्ही सहा क्विंटल जर सोयाबीन घेत असेल तर तिथला शेतकरी तीस ते पस्तीस क्विंटल सोयाबीन घेतो, कारण तेवढी सुख सुविधा शेतकऱ्यासाठी त्या अमेरिकेनं तिथे उपलब्ध करून दिल्या, सगळ्या सुविधा दिल्या. मग तुम्ही इकडे नवीन तंत्रज्ञान स्वीकारायला तयार नाही आहे, नवीन गोष्टी द्यायला तयार नाही, उत्पादनावर हमी भावावर भाव द्यायला तयार नाही. अशा विचित्र अवस्थेत आता शेतकरी सापडलेला आहे. म्हणून राखी बंधन आम्ही का येणारा जर काळ पाहिला तर आज आफ्रिकेमध्ये तुरीचे भाव पाच हजार आहे, पाच हजार रुपये भाव आफ्रिकेमध्ये आहे. जगामध्ये तुरीचे भाव सहा ते पाच ते सहा हजारापर्यंत येऊन पडलेले आहे. आता तूर नसताना जेव्हा आमची तूर निघन तेव्हा जगातल्या तुरीच्या भावाची व्यवस्था आणि आपले तुरीचे भाव, म्हणजे हमी भाव एवढे पैसे आता तूर उत्पादक शेतकऱ्याला भेटन मला असं वाटत नाही. कापूसही तेच आलाय, कापसाची तीच हाल आहे. तुमचे सोयाबीन तर आता ट्रम्प लागलेला आहे मागं, का आमचं सोयाबीन तुम्हाला घ्यावं लागेल, आमचं मका तुम्हाला घ्यावं लागेल, ते घेतलं नाही तर पुन्हा आयात कर शुल्क लावण्याची शक्यता आहे. म्हणजे हा जो मोठा वार आता शेतकऱ्यावर होईल तो जगन का मरण. म्हणून आतापर्यंत साडेसहा लाख शेतकरी मरण पावले, त्याची श्रद्धांजली आणि समोर माझा शेतकरी बहिणी तिचं कुकू पुसल्या जाऊ नये याच्यासाठी हे रक्षाबंधन आम्ही केलं होतं. आता त्यांना त्याच्यातून काय अर्थबोध घ्यायचा आहे किंवा कशा पद्धतीने समोर जातं तो त्यांचा भाग आहे, पण आम्ही लढत राहू.
गोट अशी भाऊ की सात ते चौदा मागच्या महिन्यात आपण <clears throat> पापडपासून तर चिरगव्हाण दौरा केला. पायदळ पदयात्रा आता तुर्तास थांबली आहे का? भविष्यात काही त्याचं प्लॅनिंग आहे? पायाच्या जखमा भरल्या काय? कारण पुढचं नियोजन काय?
आता आम्ही वीस पासून पदयात्रा करणार होतो, पण मधात ते पोळा कर आणि नंतर मग गणपती महालक्ष्मी प्रचंड सणाच्या हे आलेले आहे, त्यानंतर सप्टेंबरमध्ये ते यात्रा घेऊ. आणि आता राजू शेट्टी असेल, अजित नवले असेल, शेतकरी संघटना असेल, म्हणजे संभाजी ब्रिगेड असेल किंवा अधिक कोणत्या विविध काही ओबीसी संघटना आहे, त्या सगळ्यांना घेऊन आत्ता जमलंच तर पंचवीस तारखेला संभाजीनगरला एकत्रित सगळ्या लहान मोठ्या संघटना एकत्रित करून एक मोठं आंदोलन समोर नेण्याचा प्रयत्न करणार आहोत. चौदा तारखेला अकोल्याला प्रकाशजी पोहरे आणि बाकी त्यांच्या किसान ब्रिगेडच्या माध्यमातून एक सभा घेतलेली आहे.
धीरे धीरे त्याला व्यवस्थित आम्ही पाहतोय. शेतकरी म्हणून उभा एकदा राहिला. आमचं काय म्हणणं आहे का, एकटा बच्चू कडू लढून काही होणार नाही. आज तुम्ही सांगा, सहा पाच ते सहा कोटी शेतकरी आहे, त्याच्यातला एक लाखही बाहेर निघायला तयार नाही ना. म्हणजे सगळ्यात मोठी अडचण काय आहे का, संख्येनं आम्ही जास्त आहोत, पण आंदोलनात आमची संख्या फार कमी असतं. म्हणजे तेच ते कार्यकर्ते बिचारायला यावं लागतं. प्रॉपर शेतकरी म्हणून किती उपस्थित राहणार आहे त्याचाही मोजमाप होईल. कारण आम्हाला सगळ्या या सगळ्या याच्यामध्ये त्याला जातीपातीच्या राजकारणात व्यवस्थित बांधून ठेवल्यामुळं धर्माचं जातीचं राजकारण आणि पक्षाची गुलामी यामुळं सध्या शेतकरी मजुराचं आंदोलन करणं फार कठीण आहे. काल परवा मी शरद जोशी साहेबांच्या समाधीस्थळी गेलो, फार जाळे लागलेले, काय विचित्र अवस्था आहे. म्हणजे ज्यानं या देशामध्ये शेतकऱ्याचा आवाज मोठा केला, शेतकऱ्याला आवाज देण्याचं काम केलं, तो तर शेतकऱ्यांनी पाडलाच. त्या हिंगणघाटला हिंगणघाट मतदारसंघामध्ये अशोक शिंदेनं पाडले, त्यांचं ना एक आंदोलनाची नोंद नाही. आणि ज्याच्या आंदोलन सम्राट म्हणून लाखो शेतकऱ्यांना लाभ देणारा शरद जोशी तिथल्या शेतकऱ्यांना पाडलं त्यांना. ही मानसिकता आहे शेतकऱ्याची. त्याला जातीपातीमध्ये व्यवस्थित असं लावून दिलं का तू आमच्यासाठी मेला तरी महत्वाचा नाही, कारण तू आमच्या जातीचा नाही आहे. आणि जात एवढी महत्वाची झाली आणि म्हणून हे हक्काच्या लढाया मागं पडल्या. या लढाया का मागं पडतं? अजूनही फॅक्टरीमधला कामगार का मरतय, शेतातला शेतकरी का मरतय, मेंढपाळाची काय अवस्था आहे, मच्छीमाराची काय अवस्था आहे, दिव्यांगाची, कारण हे सगळे जाती धर्मात गुंतलेले लोक आहे आणि याच्यामुळं हा जो परिणाम आहे तो दिसत नाही.
बारा तेरा मिनिटं.